बातमी आहे साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. भक्ती, शक्ती आणि संस्कृतीचा संगम म्हणजे परमपूज्य खंडोजी महाराजांचा नामसप्ताह. परमपूज्य समर्थ खंडोजी महाराजांच्या 196व्या वर्षाच्या अखंड नामसप्ताहाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. आज सप्तमी निमित्ताने विठ्ठल मंदिरापासून पायी दिंडी हरिभक्त परायण योगेश्वर महाराजांच्या नेतृत्वात पानखेड दरवाजाजवळील समर्थ खंडोजी महाराजांच्या समाधीस्थळी पोहोचली. या दिंडी सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे शांता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष दिलीप भदान, कार्यकारी अधिकारी रुपेश भदान यांनी आपल्या लहान व मोठ्या विद्यार्थ्यांच्या पथकातर्फे खांद्यावर भगवे ध्वज, त्याचप्रमाणे टाळ, मृदुंग, लेझीम, त्याचप्रमाणे ढोल यांच्या तालावर, त्याचप्रमाणे या दिंडीमध्ये विठ्ठल, रुक्मिणी, परमपूज्य खंडोजी महाराज व विविध संतांचा मेळा या ठिकाणी सादर केला. संपूर्ण विद्यार्थ्यांनी या दिंडीमुळे भाविकांचे लक्ष वेधून घेतले होते. पांझरा नदीकिनारी पानखेड दरवाजाजवळील सर्व विठ्ठल मंदिर संस्थांचे गुरुगादी वारसांच्या समाध्या आहेत. यात परमपूज्य खंडोजी महाराजांची, त्याचप्रमाणे परमपूज्य यादवराव महाराज, परमपूज्य देवराव महाराज, परमपूज्य सखाराम महाराज, सद्गुरू राजाराम महाराज, हरिभक्त परायण भाऊ महाराज देशपांडे यांच्या समाधी स्थळ आहेत. दरवर्षी भाविक सप्तमीला दर्शनासाठी जातात. त्यायोगे आज देखील शेकडो भाविक या ठिकाणी दर्शनाला पोचले. रात्रंदिवस दिनांक 13पर्यंत यात्रोत्सव हा सुरू राहणार आहे. पायदळी सोंगांची पर्वणी सुरू आहे. यात रावण, नृसिंह, श्री कालिका देवी, यल्लम्मा देवी, खंडेराव महाराज, चंद्रसूर्य, शंकर पार्वती, गणपती, सरस्वती, छत्रपती संभाजी महाराज, पवनपुत्र हनुमान, गणपती, सरस्वती, नवनाथ तसे विविध रूपे परिधान केलेली अनेक कलाकृती डप तुतारीच्या तालावर पिंपळनेर येथील कलाकार नाचत गाचत आनंद घेतात. त्याचप्रमाणे अनेक पिंपळनेर परिसरातील प्रेक्षक रात्रंदिवस ही पर्वणीचा आनंद घेण्यासाठी येत असतात. प्रत्येक पायदळी सोंग हे विठ्ठल मंदिरात सलामी देण्यासाठी जात असतात.
दिनांक 11 तारीख ही कत्तलची रात्र आहे, म्हणजेच संपूर्ण रात्र ही जागरणाची रात्र असणार आहे. यात पायदळी सोंगांसह ट्रॅक्टर ट्रॉलीवर सजीव पौराणिक देखावे सादर होणार आहेत. तसेच दिनांक 12 रोजी कुस्त्यांचे भव्य दंगल होणार आहे. यात नेपाळी पैलवान देवा थापा याची कुस्ती ही मुख्य आकर्षण राहणार आहे. तर दिनांक 13 रोजी आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. अशा या विविध स्पर्धा व नृत्य स्पर्धा अशा भक्ती शक्ती संस्कृतीचा संगम म्हणजे खंडोजी महाराजांचा नामसप्ताह पिंपळनेरकरांसाठी एक पर्वणीच आहे. यावर्षी आपल्या गावाची यात्रा उत्तम प्रकारे भरावी यासाठी पायदळी सोंगांना गणपती आरस तसेच ट्रॅक्टर वाहनासाठी इंजिनियर अशोक सोनवणे यांनी देखील रोख बक्षिसं जाहीर केले आहेत. तसेच युवा नेते प्रवीण चौरे, दिलीप प्रधान व देवेंद्र कोठावदे यांनी देखील पायदळी सोंगांना रोख बक्षिसं जाहीर केली आहेत. तरी या संपूर्ण भक्ती शक्ती संस्कृतीच्या या खंडोजी महाराजांचा यात्रोत्सवाचा लाभ लोकांनी त्याचप्रमाणे भाविकांनी घ्यावा असे आवाहन पिंपळनेर येथील यात्रे समितीने करण्यात आलेले आहे.
जय श्रीराम! जय श्रीराम! पत्रकार.
बाबासाहेबांनी पाहिलेला हा देशावर हिंदवी स्वराज्याचं देशावर हिंदवी स्वराज्याचं
बाबासाहेबांनी पाहिलेला आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.